बोल महाराष्ट्र न्यूज माध्यम समूहाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त निगडी भक्ती शक्ती चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीस पुष्पहार अर्पण करून बोल महाराष्ट्र न्यूज प्रश्नमंजुषा कार्यक्रम मोठ्या आनंदात संपन्न झाला. या कार्यक्रमाला नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत उदगिरे यांनी केले. तसेच प्रतिनिधी संदीप पाटील, प्रतिनिधी सागर लोहार, सामाजिक कार्यकर्ते बालाजी मोरे तसेच त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष संपादक सनी डाडर हे होते. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील प्रश्न आणि उत्तरांचा कार्यक्रम खेळामेळीच्या वातावरणात संपन्न झाला.
आपलं आयुष्य हळूहळू कमी होत असल्यास टाळावं एवढंच बोल महाराष्ट्र न्यूज माध्यमातून सांगण्यात येत आहे. त्यामुळे कॅन्सरचा प्रमाण वाढलेला आहे. 12वा प्रश्न आहे, शिवकालीन शिवराई नाणे कोणत्या धातूने बनवलेले असे? हा, ह्या लहान मुलांना इतिहास चांगला वाचला, याने बरोबर उत्तर दिलेले. टाळ्या वाजवा जोरात, तेवढं तरी करा. प्रश्न असा होता, शिवकालीन शिवराई नाणे कोणत्या धातूने बनवलेले असायचे? तांब्याच्या धातूने नाणे असायचे. नाणे म्हणजे आपला पैसा. 13वा प्रश्न आहे, लक्षपूर्वक आहे का? 5 एप्रिल 1663 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणावर हल्ला केला होता? सांगा मोठ्यानो. ये दादा ये. बरोबर उत्तर दिलेलं आहे, टाळ्या वाजवा. दबकत दबकत कोणावर दबक्या आवाजाने कोणा जोरात आवाज उत्तर दिलेला आहे. इकडं बघ.
गिफ्ट.
14वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी श्री गणेश हा घाट कोणत्या नदीवर बांधला होता? बघा, मोजकेच प्रश्न घेऊन आलोय, तेवढेच प्रश्न माहित नाहीत. इतिहास कधी पाठवायचा आणि इतिहास कधी आपल्या लहान मुलाला शिकवायचं सांगा. तू सांगितलं ना, एक बार बस, जवळ हात करा, मी तिथे येतो. सगळेजण अर्ध्या उपयोग नाहीये.
कृष्णा नदी.
हा, खूप छान, दादानं बरोबर उत्तर दिलेलं आहे. प्रश्न असा होता, शिवाजी महाराजांनी श्री गणेश हा घाट कोणत्या नदीवर बांधला होता? नदीचं नाव आहे कृष्णा नदी. भगवी टोपी घातलं तर कसा रुबाबदार, तडफदार, एकदम जबरदस्त असा मर्द मावळा दिसतोय. शिवाजी महाराजांच्या काळात कोणाद्वारे राज्य कारभार केला जात असे? हात वर करा, मी येतो.
अष्टप्रधान मंडल.
राज्य कारभार केला जात असे.
अष्टप्रधान मंडल.
बरोबर आहे, टाळ्या वाजवा. त्याला भगवी टोपी घाला.